मुंबई नागपूर महामार्गावरून प्रवास करणार आहात तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण आता मुंबई नागपूर समृद्धी महामार्गावरील प्रवास महागणार आहे आणि ही वाढ 1 एप्रिलपासून लागू होणार आहे. त्यामुळे आता या मार्गावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या खिशाला कात्री लागणार आहे. काय आहे ही दरवाढ, समजून घेऊया ग्राफिक्सच्या माध्यमातून. MSRDCने पथकरात 19% वाढ केली आहे. त्यानुसार आता चार चाकी आणि हलक्या वाहनांसाठी प्रति किलोमीटर 2.6 रुपये, मिनी ट्रक आणि बससाठी प्रति किलोमीटर 3.32 रुपये, अवजड वाहनांसाठी प्रति किलोमीटर 10.93 रुपये आणि अतिजड वाहनांसाठी 13.30 रुपये असे पथकर आकारण्यात येणार आहेत आणि हे दर 31 मार्च 2028 पर्यंत लागू असतील, अशी माहिती MSRDCच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. तर अशाच नव्या अपडेट्ससाठी संवाद सेतूला फॉलो करायला अजिबात विसरू नका.